राजकारण करत असताना कधी चढ उतार होत असतात, चांगले अनुभव येत असतात, वाईट अनुभव येत असतात, चांगले दिवस येत असतात, वाईट दिवस येत असतात, परंतु प्रत्येक काळामध्ये आपल्या गावानं आमच्या पाठीमागे उभा राहण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली. कदाचित मोहोळकरांना माहित सुद्धा नसेल की मोहोळ तालुक्यामध्ये अरबळी नावाचं एक गाव या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय असलमभाई, व्यासपीठावर असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते ज्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं ते आपल्या गावातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते मंडळी, सरपंच, उपसरपंच आणि ज्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडतोय ते आपल्या गावातील सर्व माझे वडील बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्र. खरं तर आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या गावामध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आज या मान्यवरांच्या शुभारंभाने या ठिकाणी पार पडलंय. खरं तर बंधूंनो, मी गेल्या अनेक वर्षांपासून कार्यक्रमाच्या निमित्तानं, सभेच्या निमित्तानं मला आपल्या या गावामध्ये यायचा त्या ठिकाणी अनुभव आला. परंतु जसं मगाशी असलम भाईंनी सांगितलं, त्याचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला की मला आज पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी आज या कार्यक्रमानिमित्तानं उपस्थित दिसते, त्याबद्दल मी संबंध गावकऱ्यांचा अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, तुमचं स्वागत या ठिकाणी करतो. खरं तर बंधूंनो, आपल्या गावाची भौगोलिक परिस्थिती आपण बघितली तर तालुक्याच्या अतिशय दक्षिण भागामध्ये अतिशय कोपऱ्याला आपलं गाव या ठिकाणी बसलेलं आहे. कदाचित मोहोळकरांना माहित सुद्धा नसेल की मोहोळ तालुक्यामध्ये अरबळी नावाचं एक गाव या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे. सातशे मतांचं हे आपलं गाव आहे. परंतु या गावात एक वैशिष्ट्य असं आहे त्या धानगड त्या कोपऱ्याला आहे आणि आरबळी गाव हे या कोपऱ्याला आहे. या दोन्ही गावातलं अंतर जवळपास पंचावन्न किलोमीटरचं आहे. परंतु मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की जरी अंतर पंचावन्न किलोमीटरचं असलं तरी सुद्धा अनगरकरांच्या आणि आरबळींच्या मनामध्ये हे अंतर एक किलोमीटर सुद्धा त्या ठिकाणी झालेलं नाही. कारण बाबूराव अण्णा असतील, राजन मालक असतील, मी असं, माझा भाऊ राणा असो, गेल्या तीन तीन पिढ्यांपासून आपल्या गावानं कायमस्वरूपी की आमच्या पाठीमागं उभा राहण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली. राजकारण करत असताना कधी चढ उतार होत असतात, चांगले अनुभव येत असतात, वाईट अनुभव येत असतात, चांगले दिवस येत असतात, वाईट दिवस येत असतात, परंतु प्रत्येक काळामध्ये आपल्या गावानं आमच्या पाठीमागे उभा राहण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली. आपल्या गावचा इतिहास जर आपण बघितला असलं बाई तर प्रत्येक निवडणुकीमध्ये आरबळीकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी मतदान केले. मागच्या पाच वर्षामध्ये तर आपल्या तालुक्यात आमदार नव्हता, खूप अपेक्षेने आपण त्या ठिकाणी निवडून दिलं होतं, परंतु पाच वर्ष आमदार त्या ठिकाणी नव्हता. कुठलंही काम आपल्या गावामध्ये झालं नाही, तालुक्यामध्ये झालं नाही, परंतु तरी देखील सुद्धा राजन पाटलांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण यशवंत मानेसारख्या कर्तृत्ववान उमेदवाराला त्या ठिकाणी निवडून दिलं. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे जवळपास शंभर ते दीडशे मतांचं मताधिक्य ते आपल्या गावातून त्या ठिकाणी दिलेलं आहे. पाच वर्षात कुठलंही काम नव्हतं, परंतु राजन पाटलांचा शब्द आहे म्हणून आपण यशवंत मानेला त्या ठिकाणी निवडून दिलं. सुदैवाने यशवंत मानेसारखा चांगला उमेदवार, चांगला आमदार आपल्या मोहोळ तालुक्याला, आपल्या विधानसभा मतदारसंघाला लाभला. असलम भाईंनी जसा उल्लेख केला, जवळपास अडीच हजार कोटी रुपये आपल्या मतदारसंघाला आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आज तुम्ही चारी बाजूला बघा, सगळ्या बाजूला त्या ठिकाणी रस्ते झालेले त्या ठिकाणी पाहायला मिळतील, काय उद्घाटन झालेली, काय कामं होताना तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. सगळ्यात महत्वाचा रस्ता असलम भाई आपल्या या भागातला, जो तुमच्या बेगमपूर त्या ठिकाणी निघतो आणि तो सरळ वैरागला जातो मोहोळ मार्गे. बेगमपूर असेल, वडदेगाव असेल, त्यानंतर औंढी असेल, सौंदर्य असेल, तांबोळ असेल, मोहोळ असेल, मलिकपेठ असेल, नरखेड असेल आणि वैराग असेल. त्याच्यासाठी जवळपास.